लाखोंच्या मताधिक्याने कोणी निवडून येणार नाही, मनसे आमदार राजू पाटील यांचा श्रीकांत शिंदे यांना सल्ला. कल्याण लोकसभा ही काठावर पास होण्यासारखी स्थिती आहे. इथे अँटी इन्कम्बन्सी आहे. लाखो मताधिक्याने कोणी निवडून येणार, जिंकणार असे चित्र नाही. महायुतीत धुसफूस सुरू आहे, त्यातही राष्ट्रवादी आली आहे. ज्यांना निवडून यायचे आहे त्यांनी सावरून घ्यावे, असा सल्ला मनसे आमदार राजू पाटील यांनी कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांना नाव न घेता दिला आहे. शिवसेनेचे विजय शिवतारे यांनी बारामती निवडणूक लढवण्याचे वक्तव्य केलं होतं. त्यानंतर राष्ट्रवादी ajitpawar गटाचे आनंद परांजपे यांनी या नेत्यांना समजवा, अन्यथा कल्याणचा निकाल हा वेगळा लागू शकतो, असा थेट इशारा मुख्यमंत्री eknathshinde यांना दिला होता. याबाबत मनसे आमदार राजू पाटील यांनी निवडून यायचं असेल तर त्यांनी सावरून घ्या, असा सल्ला नाव न घेता श्रीकांत शिंदे यांना दिला आहे.
मात्र त्यांचा म्हणजे महायुतीमध्ये आता वाद सुरू झाला आहे. आनंद परांजपेंनी काल स्टेटमेंट केला, परवा बारामतीत शिवतारे यांनी स्टेटमेंट केला. तुम्हाला काय वाटतं की कल्याण लोकसभेसाठी त्यांनी आनंद परांजपेंनी बोललाय?
नाही, कल्याण लोकसभा ही काठावर पास होण्यासारखी सध्या आहे. कोणी विद्यमान खासदार असतील किंवा त्यांच्यासमोर उभा राहणारा कोणी असेल, हे काठावर पास होणार आहे. इथे आता लाखोच्या मताधिक्याने ही लोकसभा निघेल असं चित्र या क्षणी तरी दिसत नाहीये. समजा समोरची महाविकास आघाडी मजबूतीने उभी राहिली तर इथली जी अँटी इन्कम्बन्सी आहे, गेली 10 वर्षापासून श्रीकांत शिंदे इथे खासदार आहेत, तर लोकांच्या अपेक्षा असतात, काही गोष्टी होतात, काही गोष्टी होत नाही. तर त्या अँटी इन्कम्बन्सीचा फायदा इथे जे आपसात चाललेले वाद आहेत, पक्षांतर्गत दुस्फुती आहेत, युतीमधले चालू आहेत, त्याचा कुठेतरी फटका पडू शकतो. आणि त्याच्यात आता नवीन भिडू आलेले आहेत राष्ट्रवादी, त्यांचेही जमत नाही आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने त्यांनी ते वक्तव्य केलं आहे. मला वाटतं त्यांना जर निवडून यायचं असेल तर त्यांचं त्यांनी सावरून घ्यायला पाहिजे, हा माझा त्यांना सल्ला आहे. पण असं याच्यावर जास्त काही मी भाष्य करू शकत नाही, कारण त्यांचा प्रश्न आहे तो.
Bureau report, SBN Marathi, Kalyan.